अरे हाँ अजीम सेठ, ये क्या भाव लिया आज लोकल?
लोकल 35 रुपए मंडी के बाद.
मंडी का एक्सपोर्ट का क्या रेट हो गया फिर भी?
10,000 11,000 रुपये एक्सपोर्ट में.
यहाँ क्या भाव?
यहाँ 10,000 रुपये.
10,000 रुपये हो क्या?
एक्सपोर्ट में, लोकल में 35-40 रुपए.
तुला म्हणलं 11,000 रुपये नाही सांगितलं पैसे.
वरच्यावर नको बागल्या मारा बाबा.
प्रॉब्लेम काय नाही.
मी वही बोल रहा तो आप
नाही, ही गडी मिरची चांगली आहे.
अरे हाव बाबा, ही
ही खराब आहे. माल भाऊ नाही.
काका कुठे सर?
अरे आपण दोन तीन पोते. राजू भाऊ.
हो, लवकर या दोघं बी.
हा, आलोच लगे आले.
तिकडे जाऊ नका.
1 जून आहे आज. 10,000 रुपये एक्सपोर्ट आणि लोकलचे बाजार 35 रुपयाचे. बळीरामची तुम्हाला माहिती मिळाली की सांगतो मी. बळीरामचे व्यापारी मिळाले की दाखवतो मी. एक्सपोर्ट नंदू भाऊ, एक्सपोर्ट 10,000 रुपये. बळीरामची ती माहिती देतो मी. भोटकर साहेब, जय महाराष्ट्र. विष्णू भोटकर. बळीरामची विचारू आपण. अरे देवटे, बळीराम काय भाव चालू आहे? बळीराम 25 रुपये. 25 ते 35. Picador?
काय 35 रुपये घेतात.
Picador 35 रुपये.
G4 एक्सपोर्टचे चालू जास्त, एक्सपोर्टचे 80-90 रुपये, आपले 25-30 30 रुपये.
अहो, जे बोलतो होती मग माझी.
25 मंडी काय ना मला.
हाँ, शिमला क्या भाव बिकी है?
शिमला नहीं, हम एक्सपोर्टर, एक्सपोर्ट का माल है.
क्या भाव है आज एक्सपोर्ट का?
एक्सपोर्ट हमारे भाव थे 9,000, 9,500.
9,000, 9,500.
अच्छा माल हाँ, एक नंबर.
अच्छा,
और हल्की मिर्ची 20 से 30 रुपए.
धन्यवाद, शुक्रिया.
चांगल्या गाड्या लागेल आज.
आमचा नाही म्हटलं फोन टाकून काय फायदा
कबीर सेठ, अच्छी आवक थी आज.
मागतोय.
क्या हो गए, सुपर के भाव बहुत जल्दी बढ़ गए ना, उसकी वजह से शेतकरी ने कच्चा पक्का माल मार्केट में लाया करके लोकल में ज़्यादा माल बना.
त्यांचा बी नाही, कोणाचा नाही ना घरात.
लोकल मध्ये जास्त भाव बनला.
जल्दी आया आपला बाबा.
बोलो, काय शिमला, काय बघा शिमला?
शिमला 55 रुपये.
सुपर 55 रुपये शिमला.
सुपर. Jwellri 50.
हे बाजार भाव आहे आमठाणा, तालुका सिल्लोड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आमठाण्याचे बाजार भाव आहे आणि आपण फक्त आमठाण्याचेच सांगतो आणि आपण प्रत्यक्ष मार्केटमध्ये राहतो, बाहेरचे मार्केट नाही. हे आमठाण्याचे. अजूनही गाड्या उभ्या इथं. तेजा 4 सुपर 9, 9.5, काल 10 रुपये होते. जास्तीत जास्त चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. 3-4 गाड्या अजूनही लिलावासाठी उभ्या आहेत.
काय 30 रुपये म्हणतो ते.
शेतकरी मरू राहिले ना, रिकाम काम होऊ राहिलं ना, ते नुकसान. ते
तुमचं चॅनल पाहता राहा तुम्ही, सबस्क्राईब करा.
किती वाजेपासून?
सुपरचे बाजार 9, 9.5 हजार, 9.5. सुपरचे बाजार 9, 9.5चे होते. सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे, आपण चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद गौरव. अरे बोलून तू देते हो वो, हमने बोले जब बोलते हो.
शेतकरी के मुंह पे थूकनी आणि काय को प्रतिक्रिया देणे काय करा का हो मामा?
हा.
शेतकऱ्याला कमी भावात मागून फायदे.
तो भाव तो बोलना पडेगा ना अपने
नाही, तेच सांगते ते.
भाव का 105 निकले पण दे रही ना.
आणि मंडीतले भाव सांगा ना, काय भाव?
पण मंडीचे सांगा तुम्ही, मंडीचे सांगा सुभाष शेठ.
मंडी भाव 30 रुपये.
मंडीचे भाव 25-30 रुपये, 35 रुपये.
मंडी 3000, मंडी 3035 आहे, सुपर 95 रुपये लास्ट.
युपीच्या मालची आवक युपीत मालची आवक जास्त आहे.
धन्यवाद. असंच सांगितलं आपण, जे आहे तेच कमीतले कमी भाव सांगायचे. सुरुवातीला जादा सांगायचे, परत कमी करायचे, त्यांना मजा नाही येत.
डायरेक्ट.